शिवसेना ठाकरे गटाकडून मुख्यमंत्री बैलगाडी केसरी स्पर्धांचं आयोजन. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी पार पडणार महायज्ञ सोहळा. पैलवान चंद्रहार पाटील यांची माहिती. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांच्याकडून अंबाबाई देवी यात्रा आणि बाळासाहेब ठाकरे स्मृती निमित्ताने SANGLI च्या देशिंगमध्ये 29 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री केसरी बैलगाडी आणि घोडागाडी शर्यतींचं आयोजन करण्यात आले. विजेत्या बैलगाडी स्पर्धकाला थार बक्षीस देण्यात येणार आहे. त्याबरोबरच राज्यात महाविकास आघाडीची सत्ता येऊन उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी या मैदानावर 4 लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीत 101 पुजाऱ्यांच्या हस्ते महायज्ञ सोहळा देखील आयोजित करण्यात आल्याची माहिती शिवसेनेचे राज्य संघटक पहलवान चंद्रहार पाटील यांनी दिली आहे.
परवा दिवशी रविवारी 29 तारखेला देशिंग तालुका कवठे महांकाळ ह्या गावच्या अंबाबाई देवीची यात्रेच्या निमित्तानं व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही ह्या देशिंग गावामध्ये भव्य दिव्य अशा मुख्यमंत्री केसरी बैलगाडी, घोडागाडी व सिंगल घोडा ह्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. जवळजवळ 4 लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडेल. गोवंश संवर्धन व पशुधन हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून आम्ही ह्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. जवळजवळ ह्या 2 वर्षामध्ये तिसरी स्पर्धा आहे आमची की गोवंश संवर्धन म्हणून आम्ही ह्या स्पर्धा पार पाडत आलेलो आहोत. शेतकऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय म्हणजे बैलगाडी स्पर्धा व कुस्ती स्पर्धा. त्यातले आम्ही बैलगाडी म्हणजे शेतकऱ्यांचे च्या बैलगाडी स्पर्धेतनं अनेक फायदे होतात. बैलांच्या किमती वाढतात आणि गरीब शेतकरी बैल मालक जे आहेत त्यांच्या बैलांच्या किमती दुप्पट तिप्पट ह्या स्पर्धा झाल्यानंतर त्यांना मिळतात. त्यामुळे ह्या स्पर्धेचं आयोजन आम्ही करत असतो. मुख्यमंत्री केसरी स्पर्धा म्हणून आमच्या आज प्रत्येक शिवसैनिकाच्या मनामध्ये व संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच मुख्यमंत्री आहेत म्हणून मुख्यमंत्री केसरी अशा ह्या स्पर्धेचं नाव ठेवलेलं आहे आम्ही. आणि ह्या स्पर्धेनंतर मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये आचारसंहिता विधानसभेची लागणार आहे आणि विधानसभेची आचारसंहिता झाल्यानंतर, इलेक्शन झाल्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे. ही जवळजवळ काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. त्यामुळेच आम्ही महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर उद्धवसाहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत म्हणून ह्याच ठिकाणी जवळजवळ 4 लाख शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही भव्य दिव्य असं महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे. जवळजवळ 101 पुजाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा महायज्ञ इथं चालू असणार आहे आणि त्या दिवशी महायज्ञ व गोवंश संवर्धन म्हणून आम्ही बैलगाडी स्पर्धा पार पाडणार आहोत.
उपस्थिती कोणाकोणाची असणार आहे?
सर्वांना निमंत्रण दिलेलं आहे, पण विधानसभेची खरोखर रणधुमाळी चालू झालेली आहे, त्यामुळं येतील की नाही अजून आम्हाला कन्फर्मेशन आलेलं नाही, पण आम्ही ह्या स्पर्धा इथं पार पाडणार आहोत. आणि जो शेतकरी विजेता आहे, आम्ही उद्धव साहेबांना विनंती करून त्या शेतकऱ्याचा सन्मान मातोश्रीवर करण्याचं नियोजन केलेलं आहे आमच्या कमिटीनं. ते आम्ही त्यांच्या पुढं मांडणार आहोत उद्धव साहेबांच्या पुढे, की जो विजेता शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचे थार ही गाडी मातोश्रीवरती सपूर्द करावी अशी आम्ही विनंती करून तो बक्षीस समारंभाचा कार्यक्रम मातोश्रीवर करणार आहोत. पहिलं बक्षीस जनरल बैलगाडीसाठी थार गाडी महिंद्राची, दुसरं बक्षीस ट्रॅक्टर आहे, तिसरं बक्षीस बुलेट आणि चौथं बक्षीस टू व्हीलर गाडी. अशी भव्य दिव्य बक्षिसांचं आम्ही आयोजन करत असतो, कारण ह्या क्षेत्राला चालना मिळावी म्हणून आमचं हे एवढी मोठी बक्षीस देण्या पाठीमागचा उद्देश त्या पाठीमागचा. आणि खरोखर ह्या आमच्या ज्यावेळीपासून स्पर्धा चालू झाल्या त्यावेळीपासून खरोखर शेतकऱ्यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि ह्या स्पर्धेची उंची वाढवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. अशा भविष्यात अनेक स्पर्धा पार पडल्या आमच्या स्पर्धा झाल्यानंतर आणि इथून पुढे अशा होतील अशा अपेक्षा बाळगतो. नक्कीच मी पाठीमागेही सांगितलेलं आहे की SANGLI जिल्ह्यामध्ये खानापूर, आटपाडी आणि मिरज विधानसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष लढवणारच आहे. परवाही माझं बोलणं झालं की हे दोन मतदारसंघ आपण कुठल्याही परिस्थितीत लढवणार आहोत. अशाच पद्धतीनं कोल्हापूर, सातारा संपूर्ण नियोजन चालू आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात पूर्ण यादी आमची शिवसेना पक्षाची किंवा महाविकास आघाडीची संपूर्ण यादी बाहेर येईल आणि त्या यादीतनं उमेदवार आणि कुठला मतदारसंघ कुठल्या पक्षाला सुटला हेही 2 दिवसात आपल्याला समजेल.
Bureau report, SBN Marathi, Sangli.